अर्थपूर्ण शब्द बनवा. आजचे अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी काही शब्द देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अर्थपूर्ण शब्द ओळखा. अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी काही अक्षर देत आहे, उलटसुलट अक्षरे देत आहे, ते अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. उत्तरे सर्वात शेवटी देण्यात येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. द ळा थ अ, ड ळा थ अ यापासून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. नक्की कमेंट करा. याचा उत्तर सगळ्यात शेवटी सांगणार आहे. पुढील शब्द, पुढील शब्दासाठी अ का हम र, अ का हम र याचा अर्थपूर्ण शब्द बनवा आणि कमेंट करा. याचं उत्तर शेवटी सांगण्यात येईल. पुढील शब्द बनवा उलट सुलट अक्षरापासून. घ ड घ ड अ व, घ ड अ व अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर, याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करा, कमेंट लिहा. पुढील आहे त अ आणि मी, त अ मी यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील उलट सुलट अक्षरापासून शब्द बनवा. अ पहिला अक्षर आहे अ अर्व न, सॉरी अ नाही, अ व न, अ व न आणि शेवटी आहे श, श, अ व न अर्श. तर यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा आणि कमेंटमध्ये लिहा. पुढील आहे श अ त, श अ त यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. या सर्वांची उत्तरे मी सर्वात शेवटी सांगणार आहे. तर पुढील शब्द बनवायचा आहे. जोड शब्द आहे न्य, जोडाक्षर न्य अ र, न्य अ र यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर कमेंटमध्ये सांगा.
पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. चा अ, चा अ क आणि न हे अक्षर दिलेले आहेत. या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे, डोके चालवायचं आहे आणि ओळखायचं आहे. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आतापर्यंतच्या शब्दांची उत्तर मी सर्वात शेवटी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता पुढील शब्द आहे, बनवायचा आहे त अ मृ. यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. त अ मृ, त अ मृ. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. त अ मृ. डोके चालवा आणि या दिलेल्या उलटसुलट अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. तर उत्तर आता सांगत आहे. पहिलं उत्तर आहे अडथळा. त्यानंतर दुसरं आहे अहंकार, अहंकार. पुढील उत्तर आहे अवघड. पुढच्या शब्दाचा अर्थपूर्ण शब्द होतोय अमित, अमित. त्यानंतर अवर्षण, अवर्षण. पुढील नंतर आहे अरण्य. त्यानंतर आहे अचानक. त्यानंतर त्याचं उत्तरे देत आहे अमृत. अशा पद्धतीनं अर्थपूर्ण शब्दाचे हे उत्तर आहेत. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब.